श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करणार आहोत. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशा पद्धतीने करायची आहे तुम्ही हे सुद्धा शिकणार आहेत. आणि बघा, कितीही साईजचं ब्लाऊज असू द्या, तुम्हाला फक्त टेक्निक शिकायची आहे. तुमचं आपलं आहे ब्लाऊज साईज आहे 34 साईज तुमचं असेल, 28 30 असेल, कोणाचं 34 36 38 40, कितीही मापाचं ब्लाऊज असू द्या, तुम्हाला फक्त टेक्निक बघायची आहे. तर बघा, सर्वात आधी काय करायचं आहे तुम्हाला, आता कपड्यावर आपल्याला कटिंग करायची आहे. तर कटिंग करायच्या आधी आपल्याला जे मेजरमेंट लागणार आहे ते बघून घेऊयात. तर बघा, आपल्याला तयार उंची हवी आहे 14 इंच. तर आपल्याला जेवढी कितीही उंची असू द्या, तो कोणाची 12 असेल, कोणाची 14 असेल, कोणाची 13 असेल, तर तुमची कितीही तयार उंची जर तुम्हाला 14 हवी असेल तर त्याच्यामध्ये 1 प्लस ॲड करायचं, तर घ्यायची आहे 15 इंच. तुमची इथे प्रत्येक साईजला इथे कितीही असो, 13 असो 14, त्याच्यामध्ये 1 प्लस ॲड करायचं आणि जी येईल ती घ्यायची आहे. साईज आहे 34. तर बघा, साईज मोजताना आपण टेक्निक बघूयात. 34चा एक चौथा भाग करायचा आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन हे कंपल्सरी आहे. शोल्डर, तर बघा इथे शोल्डर आहे आपलं 10 इंच, 10मध्ये 1 प्लस ॲड करायचं होतं 11 इंच आणि 11चं अर्ध घ्यायचं आहे आपल्याला शोल्डर. इथे शोल्डर 5.5 इंच. कमर आहे 30 इंच आपली, 30चा एक चौथा भाग घ्यायचा आहे 7.5 इंच. तर मागचा गळा पुढचा गळा बघा, पुढचा गळा आहे 7, मागचा गळा आहे 10 इंच, डॉट पॉईंट आहे आपला 10 इंच, बाहीची उंची आहे आपली 10 इंच आणि दंडघेर आहे आपला 4.5 इंच. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर बघा, सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे बघा इथे अस्तर मी घेतलेला आहे. तर अस्तर घेताना काय करायचं आहे बघा, आपल्याला अस्तर प्रेस करून घ्यायचं आहे. बघा, मी इथे अस्तर 2 फोल्डमध्ये घेतलेले आहे. ही बंद बाजू हे बघा, ही बंद बाजू माझ्याकडून आहे, हे बघा ही बंद बाजू माझ्याकडून आहे आणि डबल फोल्डमध्ये इथे अस्तर मी हे बघा फोल्डमध्ये इथे अस्तर मी घेतलेला आहे आणि अस्तरवर इथे प्रेस मारून घेतलेली आहे. प्रेस मारणं ही गरजेचीच आहे अस्तरवर. बघा, जिथे कुठे आपली चुनी एक सारखं आपलं कॉटनचं फॅब्रिक आहे, व्यवस्थित असं अस्तर केल्यानंतर प्रेस केल्यानंतर आपलं अस्तर एकदम व्यवस्थित येतं आणि फिनिशिंगसुद्धा खूप छान तयार होते. तर बघा, आपण उंचीचं माप टाकायच्या आधी इथे काय केलेली आहे, सरळ लाईन ओढून घेतलेली आहे. तर बघा, आपण ही लाईन का ओढलेली आहे की जेणेकरून आपला इथे बघा कपडा खालीवरी आहे तर तो एक सहित आपल्याला भेटायला हवा, त्याच्यामुळे आपण इथे उंचीचं माप टाकण्याच्या आधी सरळ आपण इथे लाईन ओढून घेतलेली आहे. तर बघा, आपल्याला तयार उंची किती हवी आहे, 14 इंच, तर आपल्याला 1 प्लस ॲड करून घ्यायचं आहे 15 इंच. परत पुढे टेप ठेवायचा आणि हेच मार्जिन आपल्याला दोन ठिकाणी करून घ्यायचं आहे बघा. आणि जिथे आपलं उंचीचं माप आलेलं आहे तिथे सर्वात आधी सरळ आपल्याला लाईन ड्रॉ करायची आहे. तर बघा शोल्डर आहे आपलं 10 इंच, 10मध्ये 1 प्लस ॲड करायचं होतं 11 इंच आणि 11चं अर्ध शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला 5.5 इंच. परत पुढे 5.5 इंचावर टेप ठेवायचा, मार्जिन करायचं आणि सरळ आपण आता स्केल पट्टीच्या साहाय्याने सरळ इथे लाईन ड्रॉ करून घेऊयात. तर बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, आता घ्यायचं आहे आर्मोल. तर बघा आर्मोल घ्यायचा आहे आपल्याला इथे 34 साईजसाठी 5.5 इंच आणि सरळ ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे बघा. हे बघा सरळ आपण इथे लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता बघा आता तुमची साईज आहे 34, 34चा एक चौथा भाग येतो 8 इंच, सॉरी 8.5 इंच, 34चा एक चौथा भाग येतो 8.5 इंच. तर 8.5 इंच मार्जिन करायचं आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर बघा कमरसुद्धा त्याच पद्धतीने, तर कमर किती आहे आपली 30, तर 30चा एक चौथा भाग येतो 7.5 इंच, 1 इंच ते पाठीमागे डॉट टाकतो आपण त्याच्यासाठी आणि परत 1.5 इंच शिलाई मार्जिन. हे बघा आता हे जे मार्जिन रेषा आहे ते सर्वात आधी आपण इथे ओढून घेऊयात. तर बघा आपण इथे मार्जिन रेषा ओढून घेतलेली आहे. आता बघा खूप महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपल्याला शोल्डर हाफ इंच डाऊन करायचं आहे आणि आर्महोल सुद्धा इथे हाफ इंच डाऊन करायचं आहे बघा. तर अशा पद्धतीने हे बघा हाफ इंच म्हणजे अर्धा इंच आपल्याला बरोबर असं आर्महोल आपण डाऊन करून घेतलेला आहे आणि शोल्डर सुद्धा इथे हाफ इंच डाऊन करायचं आहे. तर आपण का केलेलं आहे हे बघा, इथे गळ्याकून आपला हाफ इंच शोल्डर डाऊन झालेला आहे. तर हे डाऊन केल्याने आपलं शोल्डर उतरत नाही आणि बाही एकदम व्यवस्थित बसते आर्महोल हाफ इंच डाऊन केल्याने. तर बघा आता द्यायची आहे आर्महोल गोलाई. तर पहिली गोलाई द्यायची आहे 1 इंचाहून आणि दुसरी गोलाई द्यायची आहे 2.25 इंचाहून. हे बघा अशा पद्धतीने पहिल्या गोलाईचा आकार आपल्या आतल्या रेषेला जाऊ द्यायचा आहे बघा. हे बघा पहिल्या गोलाईचा आकार आतल्या रेषेला आणि बाहेरच्या गोलाईचा आकार आपल्याला बाहेरच्या रेषेला जाऊ द्यायचा आहे बघा.
अगदी व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत असेल तरीसुद्धा तुम्हाला जिथं कुठं कळालेलं नाही तिथे तुम्ही मला कमेंट करून सांगा. म्हणजेच नक्कीच काय होईल, मी परत दुसरा व्हिडिओ घेऊन येत असताना नक्कीच काळजी घेईल की तुम्हाला कुठे व्हिडिओ कळत नाही त्याच्यावर अजून सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, तर बघा आता घ्यायचं आहे आपल्याला गळ्यासाठी मार्जिन. तर सर्वात आधी 2.25 इंच मार्जिन करायचं आहे. बघा हे बघा 2.25 इंच अशा पद्धतीने मार्जिन करायचं. आणि बघा शोल्डर जोडण्यासाठी अर्धा इंच आपल्याला गळ्याला इथे मार्जिन सोडून द्यायचं आणि पाठीमागचा गळा आहे आपला 10 इंच, तर सरळ सरळ 10 इंचावर अशा पद्धतीने मार्जिन करायची. इथे घ्यायचं आहे आपल्याला 2.5 इंच. तर सुंदर असा आपण इथे 2.25 इथे 2.5 इंच घेतलेला आहे. तर का तर खालून आपल्या जो कोणता तुम्ही गळा बनवत असेल तर त्याला थोडासा मोठा आकार येतो आणि तो सुंदरसुद्धा दिसतो. तर त्याच्यामुळे आपण इथे गोल आकार देऊन घेऊया. तर जर तुम्हाला पानगळा हवा असेल तर अशा पद्धतीने द्या आणि गोल हवा असेल तर गोल गळा द्या. तुम्ही तुमच्या आवडीने इथे देऊ शकता. तर बघा त्यानंतर काय करायचं आहे, 4 इंचावर आपल्याला अशा पद्धतीने मार्जिन करायची टक्ससाठी आणि 4 इंच उंची. तर उंची हे बघा तुम्ही टकची उंची तुम्ही तुमच्या साईजच्या उंचीनुसार ठेवू शकता, 4 किंवा 4.5 सुद्धा करू शकता. तर बघा आपण इथे टक्स पाहिन दोन्हीकडून अर्धा इंच मार्जिन देऊन घ्यायचं आहे. आणि बघा आता काय करायचं आहे आपल्याला कटिंग. तर सर्वात महत्त्वाचं पॉईंट म्हणजे मी कटिंग करताना नेहमी म्हणत असते की ज्या पद्धतीने तुम्ही कटिंग केलेलं आहे त्याच पद्धतीने व्यवस्थित असं कटिंग करायचं आहे, ज्या पद्धतीने मार्जिन केलेलं आहे. सॉरी मी कटिंग बोलले तर मार्जिन केलेलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथे कटिंग करायचं आहे. हे बघा सर्वात महत्त्वाचं पॉईंट आहे की तुमचं कटिंग जर छान झालं तर तुमचं स्टिचिंगसुद्धा छान होणार. आणि बघा जर तुमचं कटिंग छान झालं तर तुमचं स्टिचिंगसुद्धा छान होणार. तर महत्त्वाचा पॉईंट आहे तुमचं कटिंग छान झालं पाहिजे. कटिंग छान झालं तर स्टिचिंग छान होणार आणि स्टिचिंग छान झालं तर फिनिशिंगसुद्धा छानच होणार. तर बघा हा आहे आपला समोरच्या फ्रंट भागाचा गोलाईचा आकार आणि हा आहे पाठीमागच्या गोलाईचा आकार, आर्महोलचा आकार. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो आता इथून पुढचा व्हिडिओ खूप लक्ष देऊन बघा, म्हणजेच बघा तुम्हाला पॉईंटनुसार माहिती कळायला हवी. बघा हे बघा हे पाठीमागचा भाग आपला कटिंग झालेला आहे.
तर पाठीमागच्याच भागाहून आपल्याला ठरवायचं असतं की समोरचा भाग कोणता तयार करायचा आहे. तर हे कंपल्सरी प्रोसेस आहे. तर याच्याहूनच आपण princess cut 1 dart 4 dart blouse तयार करतो. तर बघा, हे सिम्पल प्रोसेस आहे इथपर्यंत. इथून पुढचं प्लीज लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर हे बघा, पाठीमागचा भाग आपण असा व्यवस्थित जसा आहे तसा ठेवून घेतलेला आहे. तर बघा कसा, हे बघा, इथून वरतून शोल्डर जे आहे आपलं तिथून आपल्याला वरतून कपडा नसला तरी चालेल, पण खालून हे बघा, खालून आपल्याला इथे 1 इंच कपडा हा असायलाच पाहिजे. बघा, बरोबर आपला 1 इंच आणि एक लाईन कपडा आहे बघा. तर बरोबर हा आपला 1 इंच तरी असलाच पाहिजे, अर्धा इंच किंवा पाऊण इंच नको आपल्याला, इथे कंपल्सरी 1च इंच खाली इथे कपडा असायला हवा, जास्त असला तर हरकत नाही. आणि बघा आता काय करायचं, हे अशा पद्धतीने मार्जिन बघून इकडून सुद्धा आपल्याला मार्जिनसाठी कपडा हवा आहे फिटिंगच्या बाजूकडून. तर एवढं कपडा लक्षात ठेवून जसं आहे तसं आपलं फॅब्रिक सर्वात आधी मार्जिन करून घ्यायचं आहे. तर बघा, जसं आहे तसं आपण इथे मार्जिन करून घेतलेलं आहे. सर्वात महत्त्वाचा पॉईंट काय करायचा आहे, तुम्हाला आर्मोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, इथून आपल्याला बरोबर अर्धा इंच मार्जिन आतमध्ये घ्यायचं आहे, बरोबर इथे सेंटरला, आणि अशा पद्धतीने आपल्याला आर्मोल आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, आर्मोल आकार आपण देऊन घेतलेला आहे. आता घ्यायचा आहे आपल्याला समोरचा गळा. तर बघा, शोल्डर जोडण्यासाठी मार्जिन सोडून द्यायचं आणि आपला समोरचा गळा आहे इथे 7 इंच. तर 7 इंच बरोबर अशा पद्धतीने मार्जिन करायचं, 2.5 इंच असं घ्यायचं आणि सर्वात आधी आपल्याला इथे बॉक्स तयार करायचा आहे. बघा, सर्वात आधी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि सरळ असे बॉक्स बनवून घेतल्यानंतर त्यानंतर तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊजला हवा तो इथे आकार देऊ शकता, पंचकोनी देऊ शकता, पानगळा देऊ शकता, गोलगळा देऊ शकता. तर इथे मी पानगळामध्ये आकार दिलेला आहे बघा. ठीक आहे, आता बघा, आता महत्त्वाचा पॉईंट इथून पुढचा व्हिडिओ बघा खूप महत्त्वाचा आहे. आता घ्यायचा आहे आपल्याला डॉट पॉईंट. तर बघा, डॉट पॉईंट किती आहे आपला 10 इंच. तर अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढून घ्यायचं आहे आपल्याला, तर 10.5 इंच. बघा, 10.5 इंचावर मार्जिन करायचं आणि बघा अशा पद्धतीने चौथी साईजसाठी आपल्याला 4 इंचाचं मार्जिन हवं असतं. तर बघा, अशा पद्धतीने बरोबर इथे आपला पॉईंट तयार झालेला आहे आणि जिथे पॉईंट तयार झालेला तिथे सरळ आधी खाली एक लाईन ड्रॉ करायची.
हे बघा, सरळ खाली इथे लाईन ड्रॉ केल्यानंतर 111 फॉर्म्युला, इथे 1 इंचाचं मार्जिन, हे बघा इथे 1 इंचाचं मार्जिन, इथे सुद्धा 1 इंचाचं मार्जिन आणि हे तर 1 इंचाचं आपण आधीच घेतलेलं आहे. बघा हे आहे आपलं 1 इंच, इथे 1 इंच, इथे 1 इंच आणि असं 1 इंच, 3 ट्रिपल 1 1 इंच मार्जिन घ्यायचं आहे. आणि आपल्याला सर्वात आधी अशा पद्धतीने कटोरीला आपण आकार देऊन घेऊयात. हे बघा, कटोरीला आपण आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, ही जी लाईन आहे बरोबर पॉईंट व्यवस्थित लाईन रेषा ओढून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने. आता काय करायचं, टक्स तुम्हाला किती पफ क्रिएट हवा आहे तर 34 साईजसाठी म्हणजे 3.5 इंच आपल्याला इथे घ्यायचं आहे. बघा 3.5 इंच, ठीक आहे. 34 साईजसाठी 3.5 इंच आपण इथे मार्जिन घेतलेला आहे. सर्वात आधी आपण सरळ लाईन ओढून घेऊया म्हणजे तुम्हाला इथे समजेल. हे बघा, जास्त पफ आपलं बरोबर 34 साठी 3.5 इंच घेतलं तरी चालेल, पण बघा हे सुंदर असा पफ क्रिएट होतो, त्याच्यामुळे मी इथे अर्धा इंचच मस्त असं वाढून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला द्यायचा आहे प्रिन्सेस कट कटोरीला आकार. हे बघा अशा पद्धतीने, ठीक आहे. आता काय करायचं, ही जी रेषा आहे ती मोजून घ्यायची आहे. बघा तर 6 इंच आपली इथपर्यंत आलेली आहे, तर इकडून सुद्धा आपल्याला 6 इंचावर एक मार्जिन करायचं. हे बघा बरोबर टेप ठेवायचा पॉईंटवर आणि 6 इंच जिथे येईल तिथे मार्जिन करायचं. आणि हे बघा अशा पद्धतीने ही जी रेषा आहे तर ही अशी इथे सध्या नंतर ओढून घेऊ आपण, लक्षात घेऊ आधी. आधी बघा आता बघा काय करायचं आहे तुम्हाला. हे बघा हा जो पॉईंट आहे इथे आपल्याला काय करायचं, आपण वरती हुकाय पट्टीच्या आकारातून सुंदर असा वरती आपल्याला थोडंसं अर्धा इंचापेक्षा कमी किंवा अर्धा इंच घेतलं तरी चालेल, मार्जिन करायचं आणि ही रेष लाईन ड्रॉ करायची, ठीक आहे. आता बघा आता हा पॉईंट आपण किती घेतलेला आहे, 3.5 इंच. लक्ष देऊन बघा व्हिडिओ, नक्कीच कळेल तुम्हाला. परत परत तुम्हाला एकदाच्याने व्हिडिओ कळाला नाही तर परत परत बघा म्हणजे तुम्हाला प्रॉपर व्हिडिओ कळेल. हे बघा इथं आपण 3.5 इंचाचं पॉईंट घेतले, इथपासून इथपर्यंत मार्जिन घेतलेलं आहे 3.5 इंच. तर बघा आता हे पाठीमागचा भाग आपण असा ठेवला तर इथे 1 इंच आपण मार्जिन, हे बघा इथे 1 इंच मार्जिन वाढवलेलं आहे. तर ॲज it is आपलं कॉपी होऊन समोरच्या भागाला सुद्धा 1 इंच मार्जिन एक्स्ट्रा आलेलं आहे. लक्षात आलं? आता बघा 1 इंच एक्स्ट्रा आलेलं आहे तर 3.5 मधलं 1 इंच गेलं तर राहिलं 2.5 इंच. तर बघा तर राहिलं 2.5 इंच. तर काय करायचं, सरळ सरळ इथे 2.5 इंच मार्जिन घ्यायचं आणि इकडून सुद्धा हे जे आपण कटोरी जॉईन करतो आणि प्रिन्सेस कट आकार जॉईन करतो दोन्हीकडून सुद्धा आपल्याला एक अर्धा अर्धा इंच मार्जिन लागतं. तर एक 1.25 इंच आपल्याला इथे मार्जिन वाढून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि सरळ ही जी लाईन आहे ती आपल्याला इथे ओढून घ्यायची आहे. आणि आता बघा ही जो पॉईंट आहे ही मार्जिन रेषा अशा पद्धतीने ते ओढायची आहे. बघा आलं. आता बघा इकडं सुद्धा आपलं, तर बघा आपलं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं मार्जिन आखून झालेलं आहे. तर आता आपल्याला करायची आहे योग्य पद्धतीने व्यवस्थित कटिंग. तर ज्या पद्धतीने आपण मार्जिन केलेलं आहे सर्वात आधी त्या पद्धतीने ते कटिंग करून घ्यायचं आहे तुम्हाला. कटिंग करताना काळजीपूर्वक कटिंग करायची आहे, जेणेकरून आपला कपडा कुठे कमी जास्त कटिंग व्हायला नको. कमी जास्त जर कटिंग झाला तर अजून प्रॉब्लेममध्ये येतो आपण. तर त्याच्यामुळे सांगते परत परत व्यवस्थित आपल्याला कटिंग करायची आहे. ज्या पद्धत मार्जिन हे व्यवस्थित झाल्यानंतर कटिंग जर तुमचं छान झालं तर स्टिचिंग सुद्धा छान होणार आणि स्टिचिंग जर छान केलं तर फिटिंग सुद्धा छानच येणार. तर बघा आपली कटिंग झालेली आहे. तर आता आपण